आटपाडी भिवघाट मार्गावर कारचा अपघात. चालकाचा गाडीवरील ताबा सुटून अपघात. सुदैवाने जीवितहानी टळली. अपघातात कारचे मोठे नुकसान. आटपाडी भिवघाट महामार्गावर नेलकरंजी नजीक चालकाचा गाडीवरील ताबा सुटून i20 गाडीचा अपघात. काल 30 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजता आटपाडीहून वायफळीला जाणारी i20 गाडी आटपाडी भिवघाट महामार्गावर नेलकरंजी नजीकच्या टेंभूच्या कॅनॉलजवळ आली असताना अचानक कुत्रे आडवे आल्याने त्या कुत्र्याला चुकवण्याच्या प्रयत्नात चालक परशुराम बाबुराव घोडके यांचा गाडीवरील ताबा सुटला. गाडी थेट 25-30 फूट खोल कॅनॉलमध्ये आदळली. या गाडीमध्ये ड्रायव्हरसह इतर दोन प्रवासी होते. सुदैवाने गाडीतील सुरक्षा यंत्रणा व्यवस्थित असल्याने जीवितहानी टळली, परंतु i20 गाडीचे मोठे नुकसान झालेले दिसून आले. रविवारी ही गाडी पाहण्यासाठी महामार्गावरून वाहतूक करणाऱ्या लोकांनी गर्दी केली होती. नेलकरंजी गावच्या पोलीस पाटलांनी आटपाडी पोलीस ठाण्यास ही बातमी कळवली. पंचनाम्यासाठी आटपाडी पोलीस दाखल होणार होते. Bureau report, Marathi Times.